नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. मैत्रिणींनो, तुमचा गळा मोठा असला, डीपनेक असला, दहाच्या वरती गळा असला, दहा अकरा बारा, तर तुमचे शोल्डर उतरते का, नॉट लावायची गरज पडते का? तर मी यात मी खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहे, जे की तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. तर गळा बघा वरच्या साईडला कसा आपला निमुळता आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम ब्लाऊजचा मागचा गळा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. गळा आहे दहा इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतल्यावर साडेदहा इंच होणार आहे. नंतर ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे आणि मुंड्याच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला टेप ठेवून मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला समजेल हा ब्लाऊज कोणत्या साईजचा आहे. हे मोजत असताना कुठेही ओढाताण करायची नाही. तर तुम्ही बघू शकता आपले एकोणीस आलेले आहे, तर एकोणीसच्या डबल केले तर येते अडोतीस, म्हणजे हा ब्लाऊज अडोतीस साईजचा आहे. चला तर मी तुम्हाला बोर्डवर सर्व मापे काढून दाखवते आणि समजावून सुद्धा सांगते आणि मोठ्या गळ्यासाठी मापामध्ये काय काय बदल करायचे आहे तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर मी मागची उंची आणि गळा मोजून घेतलेला आहे. ब्लाऊजच्या मागच्या साईडची उंची आहे चौदा इंच आणि गळ्याची उंची आहे दहा इंच. तर आपल्याला दोन्ही याच्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढून घ्यायची आहे. उंची चौदा आहे तर साडे चौदा इंच घ्यायची आहे आणि गळा दहा आहे तर साडेदहा इंच घ्यायची आहे. तर अडतीस साईजसाठी आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेनऊ इंचावरी आणि त्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. म्हणजे साडेनऊ इंच आणि त्यामध्ये दोन इंच साडे अकरा इंचावर आपल्याला पुन्हा एक शिलाई मार्जिनची मार्किंग करायची आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि खालीही आपल्याला तेवढेच घ्यायचं आहे. एक लाईन साडेनऊ इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक साडे अकरा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि वरून खालीपर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. मी लाईन ड्रॉ केलेली आहे. तर बघा, मी व्हिडिओ खूप छोटा बनवत असते, जेणेकरून तुमचा वेळ जास्त वाया जाऊ नये आणि कमी वेळात तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला सुरुवातीपासून साडेपाच इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि एक मार्किंग अडीच इंचावर करायची आहे. अडीच इंचाची मार्किंग गळ्याची होणार आहे आणि राहिलेली तीन इंचाची मार्किंग ही शोल्डरची होणार आहे. आणि मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंचावर, साडेपाच इंचावर मार्किंग करायची आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हे माप मी तुम्हाला अडतीस साईजसाठी जे टाकतात लहान गळ्यासाठी ते टाकलेले आहेत, पण मोठ्या गळ्यासाठी काय काय बदल करावे लागतात ते मी या बोर्डावर तुम्हाला समजून सांगणार आहे, तर लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. गळ्याची उंची आहे दहा इंच, तर त्यात आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचे आहे, म्हणजे शोल्डरमध्ये जाईल आणि खाली गोठमध्ये जाईल. त्यासाठी गळा आपल्याला साडेदहा इंचावर मार्किंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपला गळा उंचीला मोठा आहे, दहा इंचाचा आहे. दहा इंचाचा जर गळा असला तर आपल्याला शोल्डरमध्ये आणि मुंड्यामध्ये कमी करावे लागते. तर ते किती कमी करायचे, काय करायचे, कसे करायचे मी तुम्हाला सांगणार आहे. सध्यासाठी आपण गळ्यासाठी जी मार्किंग केलेली आहे ते माप टाकून घेणार आहोत आणि बॉक्स तयार करून घेणार आहोत. समजा आपला गळा पाच इंचाच्या वर असला आणि दहा इंचाच्या खाली असला तर आपल्याला शोल्डरकडून आणि मुंड्याकडून पाऊण इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. पण आपला गळा हा दहा इंचाच्या खाली नाही आहे, दहा इंच आहे. त्यामुळे आपल्याला शोल्डरकडून एका इंचावर मार्किंग करायची आहे आणि मुंड्याकडून एका इंचावर मार्किंग करायची आहे, जेणेकरून आपला गळा उतरणार नाही. चला तर मी एक एक इंचावर दोन्हीकडून मार्किंग करून घेते. आणि गळ्याची खालची रुंदी आपल्याला जास्त घ्यायची आहे. बघा वरचा गळा मोजून घ्यायचा आहे. आता वरचा गळा आपला दीड इंचावर येणार आहे, कारण की आपण अडीच इंचामधून एक इंच कमी केले तर दीड इंचावर गळा येणार आहे. तर खालून आपल्याला रुंदीला गळा अजून त्यामध्ये एका इंचाने वाढून घ्यायचा आहे, म्हणजे गळा दीड इंच आहे तर अडीच घ्यायचा आहे. आता वरची गळ्याची दीड इंचाची लाईन आणि खालची अडीच इंचाची ही मी जोडून घेते. तर चला तर आपण जोडून घेऊयात. तर बघू शकता पहिली जी आपण मार्किंग केली होती अडीच इंचावर गळा टाकला होता, त्यापेक्षा आपला गळा एका इंचानं आत आलेला आहे. म्हणजे मागच्या साईडला जे आपण डॉट्स पाडणार आहोत, डॉट्स टाकणार आहोत तेव्हा आपला गळा बरोबर अडीच इंचावरच येणार आहे, जागच्या जागीच येणार आहे. गळा जर आपण अडीच इंच घेतला असता तर डॉट्स पडल्यावर आपला गळा हा एक इंचाने जास्त झाला असता, साडेतीन झाला असता आणि शोल्डरही उतरला असता, शोल्डर उतरले की समोरचा मुंडाही उतरला असता. त्यामुळे पहिलेच आपल्याला गळा एका इंचानं कमी घ्यायचा आहे, म्हणजे मागचे डॉट जरी पडले तरी गळा बरोबर आपला अडीच इंचावर येणार आहे आणि मुंडाही जागच्या जागी येणार आहे. आता मी वरती गळ्यापासून शोल्डरपर्यंत मोजून घेते. तर बघा साडेपाच इंच आहे. तर बघा तुमच्या गळ्याची उंची पाच इंच असली, सहा इंच असली तर तुम्हाला अर्धा इंच मुंड्यामध्ये वाढून घ्यायचं आहे. वरचा आपण साडेपाच इंचाचे जे शोल्डरचं माप घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. ते कशासाठी, तर बघा आपला गळा लहान असल्यामुळे मागे आपल्याला थोडासा गळा फिटफिट होईल, त्यामुळे अर्धा इंच लुजिंग दिली तर गळा मोकळा बसेल. आणि ऑलरेडी जर गळा मोठा असला तर आपला पाठीला मोकळेपणा मिळणारच आहे. त्यामुळे उलट आपल्याला दहा इंचाचा, अकरा इंचाचा, बारा इंचाचा जर गळा असला तर अर्धा इंच कमी करायचा आहे. तर इथे बघू शकता मी दोन मार्किंग केलेले आहे, एक आतमध्ये केलेली आहे पाच इंचावर आणि एक बाहेर केलेली आहे. आता आपल्याला आतमधल्या मार्किंगची गरज आहे कारण की आपला गळा मोठा आहे. तर बघा मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा तुम्हाला आता मुंड्याची लाईन तिरपी दिसत असेल तर ती तिरपी राहणार नाही, जेव्हा डॉट्स येतील मागे तर ती लाईन आपली सरकी होणार आहे, जी सरकी लाईन आहे ना तिथे येणार आहे. तर चला आपण मुंडा घेऊन घेऊ. एका इंचावर एका इंचावर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे कारण की आपला गळा मोठा आहे. आणि वरतून खालपर्यंत टेप ठेवायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर मुंड्याचा आकार आपला देऊन झालेला आहे आणि गळ्याचाही डॉट्स आपला जागच्या जागी येणार आहे, म्हणजे ही जी लाईन आहे ती इथे येणार आहे. आता गळ्याला आकार देऊन घेते. आपल्याला जो मागचा डॉट द्यायचा आहे तेही आपल्याला मोजून घ्यायचा आहे, अंदाजे घ्यायचा नाही. तर बघा फिटिंगच्या मार्जिनपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचा आहे, फिटिंगपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे आणि तिथे मार्किंग करायची आहे. टक्सची लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूला अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे आणि लाईन जोडून घ्यायची आहे. मी घरच्या घरी लग्न कार्यासाठी सुंदरशी अशी लेडीज हँड पर्स स्टिच केलेली आहे, ती जर तुम्हाला बघायची असेल तर लिंक मी वरी देते, जाऊन बघा. तर बघू शकता सगळीकडे आपलं एक एक इंच आतमध्ये आहे. बघा गळ्याच्या साईडने एक इंच मी आतमध्ये घेतलेले आहे आणि मुंड्याच्या साईडनेही एक इंच आतमध्ये घेतलेले आहे. तर बघा आता मागचा गळा आपला समोर उतरू नये, मागची साईड आपली समोर येऊ नये, खूप जणांचे मागून ब्लाऊज उचलते, ते उचलू नये त्यासाठी बघा ही भन्नाट टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. मागच्या साईडला आपल्याला खालून जिथे आपण डॉट टाकतो तिथे आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे. चला तर मी अर्धा इंच मोजून घेते आणि जिथे मागचे डॉट टाकलेले आहेत तिथून आपल्याला तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. बघा अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. तर हे मागचे जे डॉट्स आपले जोडल्या जातील तेव्हा आपला बरोबर जी साईड वरी गेली अर्धा इंच ती खाली येणार आहे. बघा मी मार्किंग करून देते, तुम्हाला ड्रॉ करून देत आहे, तितके बरोबर खाली येणार आहे. त्यामुळे काय होईल की जी आपली जी मागची लाईन आहे ती सरक्या रेषेत येईल. खूप जणीचे ब्लाऊज बघा वरती उचलल्यासारखे वाटतात, ते तसे दिसणार नाही, जागच्या जागी सगळे येईल. तर आपले जे तिन्ही लाईन आहे ते पूर्ण जागच्या जागी येणार आहेत, गळाही जागच्या जागी येणार आहेत, मी ड्रॉ करून दिला ना ते बरोबर तितका जागच्या जागी येणार आहे, मुंडाही जागच्या जागी येणार आहे आणि मागचे जे आपण अर्धा इंच पाठीला वरती घेतलेले आहे तेही जागच्या जागी येणार आहे.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर तुम्ही मापे टाकले तर तुमचा ब्लाऊज कसाच बिघडणार नाही आणि गळा तर खाली कसाच उतरणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला भेट द्या. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे तुमच्यासाठी व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही जाऊन बघा. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.